कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील घुणकी गावच्या सिदमळा परिसरात एक अत्यंत दुर्मिळ आणि आश्चर्यकारक अशी घटना घडली आहे. इथं बिबट्या आणि गायीच्या वासरामध्ये अनोखी मैत्री थेट सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या घटनेनं संपूर्ण परिसरात कुतूहल आणि चर्चेला आता उधाण आलंय. साधारणपणे बिबट्या हा हिंस्त्र आणि भक्ष्य शोधणारा प्राणी म्हणून ओळखला जातो. मात्र या घटनेमध्ये बिबट्यानं वासरावर हल्ला न करता त्याच्यासोबत शांतपणे वावर केल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय. काही क्षण तो वासराजवळ बसलाय तर काही वेळा तो त्याच्याभोवती फिरताना दिसतोय. या दृश्यानं ग्रामस्थांसह वन्यजीव तज्ज्ञांनाही आश्चर्याचा मोठा धक्का बसलाय. राज्यभरात बिबट्याच्या हल्ल्यांच्या घटना सातत्यानं घडत असताना अशी मैत्री ही दुर्मिळच म्हणावी लागेल. त्यामुळे ही घटना संपूर्ण जमान्याला चकित करणारी अशी ठरतीये. या घटनेमागचं नेमकं कारण काय आहे, बिबट्याचं वर्तन असं अचानक का बदललं, याबाबत चर्चा मात्र आता सुरू आहे. वन विभागानं देखील या घटनेची दखल घेतल्याचं समजतंय. दरम्यान नागरिकांनी सतर्क राहावं आणि वन्य प्राण्यांशी थेट संपर्क टाळावा असं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात येत आहे.